आज तुम्ही जाऊन बघा, दीपक गायकवाड यांच्या ताब्यामध्ये मागील तीस वर्षामध्ये जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष ते होते. सीमाताई पाच वर्षे सरपंच होत्या, पंचायत समितीचे सदस्य होत्या, पंधरा वर्षे दीपक गायकवाड जिल्हा परिषदचा सदस्य होता. त्यांच्या ताब्यामध्ये असणारा क्रांतीनगर आणि तुम्ही मला फक्त अडीच वर्षे संधी दिली आणि अण्णाभाऊ साठे नगर याची तुलना जर केली, आज अण्णाभाऊ साठे नगर या सगळ्या बाबतीत पुढे असलेला आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून तुमच्या शक्तीमुळे खऱ्या अर्थाने हे परिवर्तन झालेलं आहे. आणि हे परिवर्तन करत असताना मला आवर्जून आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की आपला आठवडा बाजार या ठिकाणी मार्केट यार्डामध्ये नेण्याचा प्रयत्न माजी आमदार राजन पाटील यांनी केला, त्याला जशाच तसा उत्तर दिलं आणि खऱ्या अर्थानं आपला बाजार शंभर वर्ष झाले इथं भरतंय आणि हा आठवडा बाजार या आठवडा बाजारमध्येच भरला पाहिजे अशा प्रकारची भीष्म प्रतीक्षा केली आणि आपला बाजार अनगरकरांच्या घशातनं आणला आणि या ठिकाणी भरवला गेला. आठवडा बाजार तुमची आमची शान आहे. प्रत्येकाला आठवड्यातनं एक दिवस या ठिकाणी जसं आपल्याला दररोज स्टँडवर जावं लागतंय तसं मोहोळ शहरातल्या लोकांना या ठिकाणी आपल्या भागात आपल्या बाजारामध्ये यावं लागतंय. त्यामुळे खऱ्या अर्थानं आपला आठवडा बाजार हलला नाही पाहिजे अशा प्रकारची भूमिका रमेश बारस्कर यांनी घेतली. मला या भागातल्या लोकांना आवर्जून सांगायला, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवला. नगरपालिकेची निवडणूक झाली आणि मी या ठिकाणी सगळं सोडून दिलं. मला कुणी मदत केली, मला कुणी विरोध केला, कुणी मला सहकार्य केलं मला माहित नाही, पण या भागातल्या लोकांना घरकुल मिळालं पाहिजे. आणि एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल पहिल्याच मीटिंग मध्ये ज्या सोलापूर जिल्ह्यामध्ये चारशे बावन्न घरकुल मंजूर झाली रमायची, त्यातली एकशे अठ्ठ्याण्णव घरकुल या ठिकाणी आपल्या भागात मंजूर करण्याचा मला या ठिकाणी योग आला आणि खऱ्या अर्थानं माझ्या आत्महत्ये सत्कार्य घडलं. एकशे अठ्ठ्याण्णव पैकी एकशे तीस घरकुल जर कुठं मंजूर झाले असतील तर आपल्या अण्णाभाऊ साठे नगरमध्ये एकशे तीस घरकुल मंजूर झाली. बाकीचे पन्नास घरकुल कुठं मंजूर झाले तर आपल्या आठवडा बाजारमध्ये पन्नास घरकुल मंजूर झाले. म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशी घरकुल मंजूर करण्याचं काम या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं झालेलं आहे. फक्त रमाई घरकुल मंजूर करून या ठिकाणी आपण थांबलेलो नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून या मोहोळ शहरामध्ये चौदाशे घरकुल मंजूर केले. आणि हे कशामुळे झालं तर मागच्या वेळेला तुम्ही तुमची शक्ती माझ्या तापाटीशी उभा केली म्हणून या मोहोळ शहरामध्ये खऱ्या अर्थानं परिवर्तन झालं आणि दोन हजार घरकुल मंजूर झाले या शहरामध्ये. प्रत्येकाला राहायला घर मिळालं कारण त्याचा पाठपुरावा केला गेला आणि या मोहोळ शहरामध्ये दोन हजार घरकुल मंजूर करण्याचा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे खऱ्या अर्थानं तो योग आला. पाणी पुरवठ्याच्या बाबतीत देखील आपल्या बाजार आठवडा बाजारमध्ये या ठिकाणी टाकी बांधली गेली.
पाच लाख लिटरची टाकी पण बांधली. अनेक जणांनी आपण त्याला विरोध केला होता. टाक्यावर असताना तुम्हाला टाकी कशासाठी खाली बांधायची आहे? मी त्यांना सांगायला सांगितलं, एक टाकी बांधून थांबणार नाही रमेश बारस्कर, तर या मोहोळमध्ये पाच टाक्या झाल्या पाहिजे, तर मोहोळ शहरातल्या माता भगिनीची कमरेवरची घागर खाली उतरल आणि या मोहोळ शहरातल्या माता भगिनीला काम करण्यासाठी वेळ मिळेल आणि जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेतली. पण उमेश दादा, आठ तास फक्त लाईट चालू आहे. यशवंत माने पाच वर्ष आमदार असताना आम्ही त्यांना सांगितलं, आम्हाला रेल्वेची परमिशन काढून द्या. चोवीस तास लाईट झाल्यानंतर जे चार दिवसाला पाणी येतंय ते दररोज देखील पाणी येऊ शकतंय असं सांगितलेलं असताना देखील मोहोळ शहराची जाणून बुजून अडवणूक केली पाहिजे अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली आणि फक्त आठ तास लाईटीवर खऱ्या अर्थाने हे पाणी चालू आहे. तुम्हाला मी या ठिकाणी शब्द देतो, नागनाथाची शपथ खाऊन सांगतो, येणाऱ्या काळामध्ये तुम्ही फक्त तुमच्या मताचा आशीर्वाद माझ्या पाठीशी उभा करा. इथल्या तिन्ही उमेदवाराला तुम्ही खऱ्या अर्थाने शक्ती द्या. तुम्हाला दररोज पाणी दिल्याशिवाय रमेश बारस्कर स्वस्त बसणार नाही अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो. आठ तास पाणी असताना तुम्हाला तीन दिवसाला चार दिवसाला पाणी येतंय. जर चोवीस तास जर लाईट असली तर तुम्हाला शंभर टक्के या ठिकाणी येणाऱ्या तीन महिन्यामध्ये तुमच्या नळाला एक दिवसाआड किंवा दररोज पाणी देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. या भागातले तुमच्या सोबत दोन उमेदवार नाहीत, आपल्या प्रभाग क्रमांक चार मधले तीन उमेदवार आहेत. तुम्ही म्हणसाल कशी काय तीन उमेदवार आहेत? आपल्या शबनम बाबी या ठिकाणी उमेदवार आहेत, आनंद जाधव या ठिकाणी उमेदवार आहे, पण आपल्या नगर अध्यक्षाच्या कुमारी सिद्धी वस्त्रे देखील आपल्या प्रभाग क्रमांक चार मध्येच राहतात. त्यांचं मतदान देखील आपल्या प्रभाग क्रमांक चार मध्ये आहे. म्हणून मला तुम्हाला आवर्जून सांगायचं आहे, या प्रभाग क्रमांक चार मध्ये नगराध्यक्ष देखील आपलाच, दोन नगरसेवक देखील आपलेच आणि स्वीकृत नगरसेवक देखील या प्रभाग क्रमांक मधला आपला मिलिंद सुळ असेल, सोमनाथ माळे असेल किंवा अनेक सहकारी असतील, यांना स्वीकृत करण्याची देखील आम्ही या ठिकाणी शब्द दिलेला आहे आणि त्या शब्दाला आम्ही जागणार आहे अशा प्रकारे या ठिकाणी सांगतो. म्हणजे चार चार जर नगरसेवक या प्रभागातील झाले तर या मोहोळ शहरातला मॉडेल असा प्रभाग अण्णाभाऊ साठे नगरचा चार नंबर प्रभाग झाला पाहिजे. अशा प्रकारचं काम करून हे दाखवतील. फक्त तुमची शक्ती, तुमची ताकद या ठिकाणी मताच्या रूपानं धनुष्यबाणाच्या पाठीशी उभा करा, अशा प्रकारची अपेक्षा तुमच्याकडून या ठिकाणी करतो. जाता जाता एवढंच सांगतो, महिलांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून छप्पन लाख रुपयाची इमारत या ठिकाणी मंजूर असताना चार वर्ष झालं, जागा नव्हती म्हणून या ठिकाणी इमारत झाली नव्हती. पण रमेश बारस्करांनी आपल्या स्वतःची दोन गुंठ जागा महिला प्रशिक्षण केंद्राला दिली.
आणि महिला प्रशिक्षण केंद्र आपल्या क्रांती भवनच्या पाठीशी उभा राहिलेला. आता येणाऱ्या काळामध्ये निवडणूक संपल्यानंतर महिलांना प्रशिक्षण दिलं जाईल. त्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या उद्योगाचं प्रशिक्षण दिलं जाईल. फक्त प्रशिक्षण देऊन थांबणार नाही, तर तुम्हाला स्टायफंड म्हणून त्या ठिकाणी तुमचा रोजगार बुडाला म्हणून तुम्हाला स्टायफंड दिला जाईल. स्टायफंड देऊन फक्त थांबणार नाही, तुम्ही ज्या प्रशिक्षण घेतलंय त्या प्रशिक्षणाचा उद्योग चालू करण्यासाठी तुम्हाला लोन बँकेचं कर्ज उपलब्ध करून देणार आहे. म्हणून आपल्या या तरुण मित्रांना मी या ठिकाणी सांगू इच्छो सांगू इच्छितो, अनगरकरांनी गेल्या पंधरा वीस तीस वर्षामध्ये क्रीडा संकुलाचा प्रश्न रखडत ठेवला, पण या ठिकाणी याच प्रभागामध्ये क्रीडा संकुलन होणार आहे. मला आवर्जून या ठिकाणी उल्लेख करायचा, आपल्या कॉलनीची जागा चौतीस चौतीस एकर असलेली जागा तिथं पंधरा एकरावर क्रीडा संकुलन हा आदरणीय एकनाथभाई शिंदे आणि राजाभाऊ खरे यांच्या मार्फत आपण त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे. आणि आपल्या मोहोळ शहरामधले, मोहोळ तालुक्यातली सर्व तरुण कार्यकर्ते, तरुण खेळाडू आपल्याच प्रभागामध्ये या ठिकाणी क्रीडा संकुलनामध्ये येणार आहेत. अशा अनेक प्रकारचा विकास करण्याची जबाबदारी आम्ही तुमची घेतो. फक्त कितीही पैसे वाटू द्या, कितीही तुमच्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी लुडबुड करू द्या, सगळ्याच घ्या, पण मतदान फक्त धनुष्यबाणाला करा आणि त्यांना घरी बसवा, अशा प्रकारची अपेक्षा आपल्या.